काल भारतीय सैन्याने रात्री पाकिस्तानवरती सर्जिकल स्ट्राईक करून पहलगाममध्ये जे काही इस्लामी आतंकवाद्यांनी धुडगूस घातला होता आणि 28 निरपराध भारतीय नागरिकांची निर्घृण हत्या केलेली होती, त्याचं सडेतोड उत्तर काल रात्री आपल्या भारतीय सैन्याने दिलेलं आहे. आणि याबद्दल आज आम्ही सनातन संस्थेच्या वतीने भारत सरकार आणि आपल्या शूरवीर अशा सैनिकांचे, सैन्य दलाचे आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतोय, त्यांना सलाम करतोय, त्यांच्या प्रती अभिवादन व्यक्त करतोय की त्यांचं असं कौतुकास्पद कार्य आहे, त्यांच्या शौर्यामुळे आम्ही देशामध्ये सुरक्षित राहू शकतोय. एक गोष्ट मात्र समोर घडताना दिसते की या देशामध्ये राहणारे काही पुरोगामी लोक अशा प्रकारचे सर्जिकल स्ट्राईक झाल्यावरती सैन्य दलाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याऐवजी त्यामध्ये शंका निर्माण करण्याची काळी कृत्य करतायत, नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम करतायत. राणा आयुब सारखी मुलगी त्या ठिकाणी सैन्य दलाचं एक विमान पडलं अशा प्रकारचं ट्विट करते. अशा प्रकारचं आपल्या देशांतर्गत सैन्याच्या मनाचं खच्चीकरण करणारं काम करणाऱ्या लोकांवरती माननीय गृहमंत्र्यांनी कडक कारवाई करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. अशा जे कोणी तथाकथित पत्रकार आहेत त्यांच्या ट्विटर हँडलवरती, फेसबुक हँडलवरती भारत सरकारने कारवाई करावी अशी आमची विनंती आहे. आणि हा जो काही नॅरेटिव्हचा लढा आहे तो आम्ही सर्व संघटना एकत्रित येऊन सैन्य दलाला आज आम्ही वचन देतोय की हे जे कोणी तुमच्या विरोधात तुमचं खच्चीकरण करणारे जे लोक आहेत, ज्या संघटना आहेत की ज्या विदेशातल्या पैशावरती नाचतायत, त्यांना सडेतोड उत्तर देण्याचं काम आम्ही सर्व संघटना एकत्रित येऊन करू. मग त्यामध्ये हिंदू जनजागृती समिती असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, बजरंग दल असेल, भारतातल्या ज्या ज्या देशभक्त संघटना आहेत त्यांना सगळ्यांना एकत्रित घेऊन आम्ही या खोटं काम करणाऱ्या, नॅरेटिव्ह पसरवणाऱ्या लोकांवरती निश्चितपणे कारवाई करू आणि सडेतोड उत्तर देऊ. हे वचन आज आम्ही या भारतीय सैन्याला या निमित्ताने या ठिकाणी देतोय.